नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेली आहेत margshirshpornima. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी dattajayntiसुद्धा साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी annapurnajayntiसुद्धा साजरी केली जाते. अतिशय तीन शुभ योग जे आहे ते असे एकत्र जुळून आलेले आहेत, यामुळे या मंगळवारचं सुद्धा विशेष महत्त्व वाढलेलं आहे. आपल्याला या दिवशी datta महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, स्वामी समर्थांची सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. यामुळे या देवदेवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी दान आणि स्नान करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान करा किंवा घरच्या घरीसुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून सुद्धा तुम्ही स्नान करू शकतात. आपल्या इच्छेनुसार आपण दानसुद्धा करायचं आहे. गरजू व्यक्तींना आवर्जून दान करा. हे दान केल्यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला बघा पिंपळाच्या झाडाला सुद्धा तीळ मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे शनिदोष जो आहे तो आपला दूर होतो आणि शनिदेवाची कृपासुद्धा आपल्यावरती प्राप्त होते. कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असते. हा उपाय केल्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये थोडेसे तीळ टाका आणि हे पाणी तुम्हाला या दिवशी म्हणजे उद्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. dattajaynti आहे तर dattajaynti निमित्त सुद्धा तुम्हाला एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये थोडंसं तुम्हाला दूध टाकायचं आहे, कच्चं दूध, आणि अगदी तुम्हाला चिमूटभर हळद टाकून हे पाणी तुम्हाला या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे दत्तगुरूंचा आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळत असतो आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर या दिवशी मी तुम्हाला एक अजून उपाय सांगणार आहे, ते म्हणजे माता तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे दारिद्र्य, कर्ज, अडचणी या सगळ्या काही दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल, काही कर्ज असेल, प्रयत्न करूनही आपलं कर्ज जर फिटत जात नसेल किंवा कर्जातून आपली मुक्तता होत नसेल, वारंवार आपल्या घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी या आपल्यावरती येत असेल तर यासाठी तुम्ही हा एक उपाय या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करा. तर तुम्हाला उद्या सकाळी काय करायचं आहे, आंघोळ केल्यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध टाकायचं आहे, थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि हे पाणी तुम्हाला उद्या सकाळी तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रात जप करत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे आणि हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. यानंतर सायंकाळी सहा वाजल्यानंतर तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच दिवे घ्यायचे आहेत. हे पाच दिवे तुम्हाला कणकेचे बनवायचे आहे. कणिक मळायचं आहे. कणिक मळताना यामध्ये हळद घालायची आहे आणि हे पाच दिवे आपल्याला बनवायचे आहे. या दिव्यांना कलर यायला हवा पिवळसर एवढी हळद आपल्याला त्या पिठामध्ये टाकायची आहे. हे दिवे बनवल्यानंतर यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. आणि यानंतर यामध्ये आपल्याला लांब कापसाची वात करून घालायची आहे आणि हे पाच दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. हे पाच दिवे आपल्याला प्रज्वलित करून तुळशीपाशी घेऊन जायचे आहे. तुळशीसमोर हे दिवे आपल्याला उत्तर दिशेला, आपली तुळस जी आहे ती उत्तर दिशेला असावी आणि हे दिवेसुद्धा आपल्याला उत्तरेकडेच तोंड करून लावायचे आहे. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी या दिव्याच्या पाया पडायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी अशी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, तिथले दोन दिवे तुम्हाला उचलायचे आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचे आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीतलावरती येत असते आणि तिची सेवा करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी, पैसा प्रदान करत असते. आणि या माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच होत असतं. यामुळे हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतरच लगेच करायचा आहे, साडेसात वाजल्याच्या अगोदर. ही वेळ जी असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि यातले दोन दिवे उचलून तुम्हाला घराच्या आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या बाजूने ठेवायचे आहे. हा दरवाजा आपल्याला उघडा करून ठेवायचा आहे तेव थोड्या वेळासाठी, अर्धा तासासाठी, म्हणजे सहापासून ते साडेसातपर्यंत दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे. त्यानंतर त्यातला एक दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा असतो बघा, स्वयंपाकघर, हॉल असेल किंवा बेडरूम असेल, तर तिथं ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. कारण घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सगळ्या आर्थिक अडचणी दूर होतात. यामुळे हा दिवा आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये सुद्धा माता लक्ष्मीची मूर्ती असते, टाक असतो, त्यासाठी आपल्याला हा एक दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि एक दिवा आपल्याला हा तुळशीपाशीच ठेवायचा आहे. हे दिवे ठेवत असताना या दिव्यांखाली तुम्ही आवर्जून फुलांचं आसन नक्की द्या किंवा इतर कुठल्या धान्याचं तुम्ही आसन दिलं तरीही चालेल, परंतु हे दिवे आपल्याला खाली ठेवायचे नाही, याला कोणत्या तरी वस्तूचं आसन हे आवर्जून द्यायचं आहे.
पौर्णिमेच्या दिवशी करायला ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मानली जाते. यामुळे आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. कारण पहा, तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी तुळशीची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्याला हा उपाय तुळशीपाशी करायचा आहे आणि आपल्या घराच्या प्रवेशद्वारामधूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे हा दिवा तिथे लावायचा आहे. घरा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, यासाठी हा दिवा तिथे लावायचा आहे. तर असा हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या पैशांच्या अडचणी, कर्ज हे दूर होईल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे कणकेचे दिवे जे आहे ते उचलून घ्यायचे आहेत आणि ते एखाद्या गाईला खाऊ घालायचे आहे. गाय जर नसेल तर अशा वेळी हे दिवे तुम्हाला एका झाडाच्या खोडाला टाकून द्यायचे आहे, जेणेकरून तिथे येणाऱ्या मुंग्या हे दिवे खाऊन जातील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.